नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. पावसाळा सुरू झाल्याने मावळ तालुक्यातील पर्यटन स्थळावर देखील तरुणांची गर्दी वाढत चाललेली आहे. पवन मावळ येथील तुंग म्हणजेच कठीणगड या किल्ल्यावर फिरण्यासाठी पुणे येथील काही मित्रांचा ग्रुप आला होता. हे पर्यटक तरुण किल्ल्यावरती जात असताना त्यांच्यामधील एका तरुणाचा पाय घसरून हा तरुण किल्ल्यावरून सत्तर फूट खोल दरीत कोसळला व गंभीर जखमी झाला. तेथील काही लोकांनी सह्याद्री दुर्गसेवक यांना ही माहिती कळवली. याची माहिती मिळताच काही वेळातच सह्याद्री दुर्गसेवक गुरुनाथ शेंडगे, अनिकेत कदम, प्रकाश कदम, सचिन पांगर, संदीप वाघमारे, नवनाथ शेंडगे घटनास्थळी पोहोचले व त्यांनी त्या जखमी जखमीला सत्तर फूट खोल दरीतून बाहेर काढून जखमी तरुणास आपल्या स्वतःच्या गाडीतून लोणावळा येथील रुग्णालयात दाखल करून त्याचे प्राण वाचवले. या तत्परतेमुळे त्या तरुणाचे प्राण वाचल्याने दुर्गसेवकांचे सर्व स्थळावरून कौतुक करण्यात येत आहे.